Junnar तालुक्यामध्ये विधानसभा निवडणुकीचं वातावरण तापलेलं आहे आणि जुन्नर तालुक्याचा आदर्श आमदार कोण असेल या संदर्भामध्ये चर्चा करण्यासाठी नारायणगाव उपबाजार समितीमध्ये मी आलेलो आहे. बरेचसे शेतकरी या ठिकाणी आपला शेतीतील भाजीपाला अ, लिलाव करण्यासाठी या ठिकाणी घेऊन आलेले आहेत. माझ्या समेत एक दादा आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलेले आहात तुम्ही?
मंगरुळ पारगाव.
सध्या काय भाजीला काय रेट आहे?
आहे भाज्या दोन हजार, तीन हजार, पस्तीसशेपर्यंत आहेत माल बघून.
चांगला बाजार आहे.
हा, चांगला बाजार आहे.
बाजारावर समाधानी आहात तुम्ही?
हा, समाधानी आहे ना. समाधानी.
दादा, सध्या जुन्नर तालुक्यामध्ये निवडणुकीचं वातावरण आहे. पाच उमेदवार रिंगणामध्ये आहेत.
हां, हो, आहेत ना.
कोण पाच जण आहेत?
आहे आता शरद दादा आहे, अतुल शेठ बेनके आहेत, आशाताई बुचके आहेत, मग आपलं चेअरमन आहे आपल्या कारखान्याचे सत्य दादा शेरकर आहे. तर एवढे जण आहेत. अजून एक जणाचं नाव मी आठवत नाही. आहेत, पाच जण आहेत.
पाच जण आहेत. या पाच जणांमध्ये एक तालुक्याचा आदर्श आमदार कोण होऊ शकतो?
आदर्श आमदार तसं आता नेमकी असं आहे का जेवढे उमेदवार आहेत ना त्या सगळ्या उमेदवारांमध्ये असं म्हणजे सगळेच आदर्श वाटतात, पण नेमक्या आता कौल तर जनता कोणतरी कोणाला तरी एकालाच देणार आहे. शेवटी कुस्ती आहे, कोणीतरी एक जणच येणार आहे. पण नेमक्या आता ते तेवीस तारखेलाच कळणार आहे आपल्याला.
दादा, तालुक्याचे सध्याचे जे आमदार आहेत अतुल बेनके यांनी तालुक्याचा पाच वर्षामध्ये विकास केलाय?
हां, आहेत ना कामं त्यांची, आहेत ना भरपूर कामं आहेत त्यांची. आणि आत्ता पण त्यांच्या सध्या म्हणजे ह्या चालू रुटीनला पण त्यांची भरपूर कामं होती आणि चांगलं काम आहे त्यांचं.
तुमचं गाव राजुरी आहे. राजुरी गावा मंग मंगरूळ पारगाव आहे. तुमच्या गावामध्ये बेनकेंच्या माध्यमातून कोणती कामं झाली?
आहे तसं काय म्हणून तसं आमचं मंगरुळ पारगाव गाव आहे, पण आम्ही राहायला गवळेश्वर नगरला. तर गवळेश्वर नगरला असल्यानंतर आमच्या म्हणजे आमच्या आमच्या मळ्यामध्ये त्यांची बरीच कामं, जवळजवळ त्यांची पाच प पन्नास एक लाख किंवा समजा एक एक कोटीची कामं असेल आमच्याकडे. कारण आमच्याकडे त्यांनी आत्ता एक मोठा वड्या वड्यावरती मोठा पस्तीस लाखाचा पूल दिला. आता स्मशानभूमीचं काम चालू आहे, अजून काही रस्त्यांची कामं चालू आहे. म्हणजे त्यांनी एवढी कामं आमचे केलेत ना, कामं करणार आमचे का फक्त राष्ट्र म्हणजे ते तेवढेच राष्ट्रवादीच म्हणजे घड्याळवाले अतुल साहेब बेनके, भरपूर कामं आहेत त्यांची. आणि जी कामं केले ती कामं केलेतच ना, केलेल्या कामाला केलंच म्हणलं पाहिजे.
बेनकेंच्या कामावर समाधानी आहेत?
हो, आहे ना समाधानी, आहे ना समाधानी.
जुन्नर तालुक्यामध्ये शरददादा सोनवणे हे देखील विजयाचा दावा करतायत.
हो, कर
श- शरददादांच्या काळामध्ये कामं झाली नाही?
हा, झाली तशी कामं त्यांच्या काळात हे कामं झाली. कारण त्यांच्या काळामध्ये पहिला एक काळ असा होता की का रस्त्याची कामं फक्त व्हायची एक दोन किलोमीटर, तीन किलोमीटर, पाच किलोमीटर. पण दादांचा दणका असा एवढा जबरदस्त होता ना, कामं जी करायची ना तर डायरेक्ट पार वीस किलोमीटर, पंचवीस किलोमीटर डायरेक्ट पहिल्यापासून डायरेक्ट पार शेवटपर्यंत कामं करायची. म्हणजे दादांचं त्याबद्दल जर म्हटलं ना तर दादांविषयी नाराज कोणीच नाही होणार कामाबद्दल त्याविषयी.
कारखान्याचे जे चेअरमन आहेत सत्यशील शेरकर हे देखील विजयाचा दावा करतायत.
हां, हो हो, करतात दावा ते दावा करतात. आहे ते पण चांगले, त्यांचे पण कामं चांगले. आज त्यांच्या हातामध्ये कारखाना आहे. आज सगळ्या कारखान्यामध्ये आपला कारखाना एक नंबरला आहे. त्याच्यामुळं आता जनतेचा कौल आहे, म्हणजे असं
दादा, लोकसभेच्या वेळेस शरद पवारांची लाट होती, आता तशी लाट सहानुभूतीची दिसेल का?
हो हा तसं आता वाटतंय म्हणायला, तसं आता सांग म्हणजे ला लाट वाटते, कारण ते नाही म्हणता येणार नाही. कारण आता काय झालं, आत्तापर्यंत सत्तावरती भाजपची होती आणि भाजप फक्त बोलते गोड गोड बोलते, पण त्याचे बोलन ते करत नाही. फक्त त्यांच्या नुसत्या योजना, ही योजना ती योजना असं तसं, पण ते असं म्हणजे द्यायचं नाही, फक्त नुसतं दाखवायचं, नुसतं लालच लालच दाखवायची, करायचं काहीच नाही. आता त्याने याच्या याच्या तोंडावरती जे समजा महिलांना हे दिलं, अहो तुम्ही आता तुम्हाला लाडकी बहीण दिसली, पण तुम्हाला बहीण होतीच कधी? तुम्हाला बहीण आता दिसली, मग तुमचं दहा वर्ष सरकार आहे इथून पाठीमागं, मग तो द्या ना आत्तापर्यंत, ते, ते द्या पैसे बहिणीला ना. अहो तुम्हाला आत्ता बहिणी दिसल्या आहे तोंडावरती, मग आजपर्यंत त्या बहिणीने काय खाल्लं? हे आत्तापर्यंत तुम्ही कुठे गेले होते हे पाहायला? तुम्ही आता सावध झाले. अहो जनतेला कायम खावं लागत आहे, जनतेला जनतेला रोज रोज भूक लागते जनतेला. आहेत सगळ्या योजना काँग्रेसकालीन योजना आहे, राजीव गांधी योजना, इंदिरा आवास योजना, बाकीच्या भरपूर योजना काँग्रेसचा काँग्रेसच्याच योजना आहे. आणि काँग्रेसला वाईट म्हणता येणार नाही. कोणी जरी काही म्हटलं, काँग्रेसने जे केलं आहे त्याला ते मान्य केलंच पाहिजे. काँग्रेसला काँग्रेसला भाजपने काय गोष्टी केल्या असतील त्या केल्यातच ना, नाही कसं म्हणता येईल. मग काँग्रेसने पण त्यावेळी काय गोष्टी काय गोष्टी केल्या ना.
दादा, आता जर क्रमवारी लावायची झाली या चार जणांमध्ये, पाच जणांमध्ये क्रमवारी कशी लावाल तुम्ही?
हां साहेब, आता क्रमवारी लावायचे म्हटलं तर ते कामकाज खूप अवघड आहे हो. कारण हे पाचही उमेदवार आहे ना, एकही कमी नाही आहे, सगळे चोवीस कॅरेटचं सोनं आहे, सगळे कामाला चांगले आहेत. फार कोणी जरी आला ना तर काम होणार नाही असं काही नाही. आज विषय जर घेतला बेनके साहेबांचा, विद्यमान आमदारांचा, तर त्यांची भरपूर कामं आहेत. आणि तरुण आमदार ना, त्यांच्यात जसं पाहायला गेलं तर तरुण आमदाराच्या याने त्यांनी भरपूर कामं केली. एवढे तरुण आमदार एवढे कामं करते नाही. आणि जुन्नर तालुक्याला जे तरुण नेतृत्व जे लाभलं आहे ना ते अब्दुलदादा बेनके साहेबांच्या यांनी, तर ते त्यांनी त्यांच्याही पद्धतीने तशी ती भरपूर कामं केली आहेत. आणि त्यांना पण म्हणजे समजा ज्या वेळेला त्यांची महाविकास आघाडीमध्ये होते त्यावेळेला कोरोना काळ आला, त्यावेळेला काय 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 थोड्या जरा अडचणी आल्या, त्यावेळेस त्यांना थोडी काय कामं करता आली नाही. पण नंतरच्या काळामध्ये त्यांनी थोडी कामं केली ना, कामं त्याने केली ना, जे कामं केलं त्याला केलंच ना.
सत्यशील शेरकर देखील युवा आहेत, एक युवा चेहरा आहे, त्यांच्या माध्यमातून तुमच्या गावामध्ये काही कामं, त्यांचा जनसंपर्क, सामान्य लोकांच्या भेटीगाठी ह्या सगळ्या गोष्टी आहेत?
हो आहेत ना. नाही तसं आता तो त्यांचा जनसंपर्क आला नाही असं नाही म्हणता यायचं, आला. परंतु ज्या वेळेला समजा कारखान्याच्या काही सभा असतात, समजा आता मढी पाठे पाठे आमच्या बेल्ह्याला अर्धाना हॉलला एक सभा झाली, त्यावेळेला साहेब आले होते. आणि त्यांचं पण म्हणजे कारखान्याचे व त्यांचे कारखान्याचं काम चांगलं आहे.
नाही नाही, जनसामान्यांच्या सुखदुःखामध्ये शेरकर सहभागी होत
आज आहेत ना, सहभागी आहेत ना, आहेत ना, आहेत ना, सहभागी आहेत ना.
होत आहेत. मग एक तरुण चेहरा म्हण-, म्हणून शेरकरांकडे का पाहू नये? जसं तुम्ही म्हणता बेनके तरुण आहेत.
नाही तसं पाहिलं नाही, तरुण आहे म्हणजे बा आता समजा आता जे काही केलं आहे ते केलं आहे. शेरकर साहेबांना साहेबही आमदार होऊ शकतात, आमदार आमदार होऊ शकतात, त्याविषयी काही वाद नाही. परंतु बा आता समजा जे यांनी केलं आहे ते उद्या हे पण करू शकतात, परंतु असं म्हणता येणार नाही का बा आता हे येणारच नाही कि किंवा किंवा ते येणारच नाही.
झालं तर कदाचित व समजा शेरकर साहेबसुद्धा येऊ शकतात आमदार. आता ही साहेब कुस्ती आहे, याच्यामध्ये कोणीतरी एक जण येणार का एक जण पडणार याच्यामध्ये, आणि हे मान्य करावंच लागणार आहे. येणार एक जणच आहे, पण जे आहेत ना उमेदवार एवढे पाचही उमेदवार हा लेवल जास्त निवडून येईल.
जो तुल्यबळ असेल तो निवडून येईल.
आता त्याच्यामध्ये आता असं वारं आहे का ज्या वेळेला लोकसभेचं वा मतदान झालं लोकसभेचं, त्यावेळेला लोकांना कळालं का खरं काय खोटं काय. आणि आज जनता अडाणी नाही, लोकांना सगळं कळते खरं काय आणि खोटं काय. जरी तुम्ही मतदानाच्या याच्यावरती समजा काय तुम्ही जर काही पण आश्वासनं दिली, काही न नवीन योजना आणल्या, आज समाज अडाणी नाही. आज पैसा खाऊन मतदान करणारा जरी आपण म्हणत असेल मतदान समजा मतदार आहे तर सगळे नाहीत. आज नव्वद टक्के लोक आजकाल सुजानी सुज्ञ, त्यांना कळते खरं काय खोटं काय काय काय. आणि समजा कोणाचं सरकार आलं पाहिजे, सर भाजप सरकार जर आलं तर मला तरी नाही असं वाटत का बा आपल्या सामान्य माणसाला वैध नोकऱ्या लागतील. अहो काय भाजप सरकारने तरी असं विशेष येऊन तर असं काय केलं आहे, येऊन जाऊन आलं का मुंबईचं उचलायचं गुजरात नेऊन घालायचं, काही आलं का गुजरात नेऊन घालायचं. एक वेळेस मला असं वाटतंय का पंतप्रधान भारताचा आहे का गुजरातचा आहे?
इथे काही शेतकरी, तालुक्यातील शेतकरी त्यांचा भाजीपाला घेऊन या ठिकाणी लिलाव करण्यासाठी बाजार समितीमध्ये आलेले आहेत. आपण त्यांच्याशी थेट संवाद साधूया, गप्पा मारूयात. दादा दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलेला आहात तुम्ही?
गो गुंजाळवाडी.
गुंजाळवाडीवरून आला. काय आणलंय सध्या?
कोथिंबीर.
काय मार्केट आहे कोथिंबीरीचं?
आहे हजार पंधराशे.
हजार पंधराशे आहे. चांगलं आहे.
हां, चांगलं आहे.
हजार पंधराशे या मार्केटवर तुम्ही समाधानी आहात?
हजार पंधराशे मध्ये येऊन त्याच्या खाली आल्यावर नाही परवडत.
परवडत नाही.
नाही.
मग द दरवर्षी वर्षभर काय पिकं असतात शेतामध्ये?
धना, मेथी, फ्लावर एवढे पिकं असतात.
ही पिकं असतात.
हा.
सध्या दादा रिंगणामध्ये पाच उमेदवार आहेत, पाचही उमेदवारांमध्ये ही लढत होणार आहे. कसं पाचही उमेदवारांकडे तुम्ही कसं पाहता?
पाच उमेदवार आहे, पण कोण निवडून येईल सांगू शकत नाही. पाचही उमेदवार अ, तुल्यबळ आहे.
पाचही तुल्यबळ आहेत. तुमच्या गुंजाळवाडी गावामध्ये विकास कामं झाली आहेत दादा?
झाले झाले.
कोणाच्या माध्यमातून झाली आहेत?
अतुल शेठ बेनके.
बेनकेंनी विकास कामं केलेली आहेत.
भरपूर केले.
काय कुठल्या स्वरूपाची विकास कामं?
सगळं अ, मंदिराचे सभा मंडप, कॉन्क्रिटीकरण, अ, स्मशानभूमी, अ, नदीवरचे पूल, म, भरपूर कामं केली.
या ठिकाणी शरददादा सोनवणे हे देखील तालुक्याचे आमदार होते, दादांनी कामं नाही केली?
केले ना, दादांनी कामं केली. त्याच्यापेक्षा जास्त अतुल शेटने केली.
अतुल शेटनी त्यांच्यापेक्षा जास्त कामं केलेली आहेत. तुमच्या मीना खोरे पट्ट्यामध्ये ताईंचं देखील प्राबल्य आहे, ताईंच्या माध्यमातून कामं झाली आहेत?
ताईंच्या माध्यमातून थोडेफार काम आहेत. सगळ्यात जास्त अतुल शेटकडून काम आहेत पण आमच्या गावात. हो.
दादा, शरद पवार फॅक्टर जो आहे, हा शरद पवार फॅक्टर लोकसभेला चाललेला दिसला. खासदार अमोल कोल्हे या जुन्नर तालुक्यामध्ये बऱ्याचशा मताधिक्यांनी निवडून आले. हा पवार फॅक्टर आपल्याला विधानसभेला सुद्धा पाहायला भेटेल.
भेटेल भेटेल विधानसभेला पण पवार आता सांगता नाही येत, आता शेवटी मतदान करणारे लोक आहेत. शेवटी आता आमच्या गावात अ, अतुल शेटला मतदान जास्त होईल, कारण त्यांनी कामं एक पण काम ठेवलं नाही, सगळे कामं केलेत. त्याच्यामुळं आमच्या गावातून अतुल शेटला काम होईल.
तुमचं गाव कृषीप्रधान गाव आहे, ऊसाचंही क्षेत्र मोठं आहे आणि त्या मानानं सत्यशील शेरकरांचाही जनसंपर्क तुमच्या गावाशी चांगला आहे. शेरकरांना मतदान कशा पद्धतीत होईल तुमच्या गावामध्ये?
शेतक सरकारांना सुद्धा मतदान होईल, पण अतुल शेटला जास्त होईल.
अतुल शेटला जास्त होईल.
हो.
या ठिकाणी अजूनही काही व्यक्ती आहेत माझ्याबरोबर. दादा, तू कुठला आहेस?
आम्ही गुंजवाडीचे त्यांचे सहकारीच आम्ही.
त्यांचे सहकारी आहेत. गुंजाळवाडीमध्ये सध्या काय चित्र आहे
कायची
वातावरणाचं, निवडणुकीचं काय वातावरण आहे?
नाही, इलेक्शनचं नाही आम्ही बघत तिकडं, आम्ही गाव का.
इलेक्शनचं पाहत नाही. दादा, निवडणुकीच्या रिंगणामध्ये तू एक मतदार आहेस, पाच उमेदवार रिंगणात आहेस, तुला माहिती आहे पाच जण कोण आहेत?
हो, माहिती आहे ना, तसं माहिती आहे ना.
कोण आहे पाच जण?
अं, बेनके आहेत, शेरकर आहेत, शरददादा सोनवणे आहेत, आशिताई आहे आणि ते त्यांचं नाव आता येत लक्षात नाही आलं. मावळा देवळामचे लांडे.
देवराम लांडे. तुमच्या गावामध्ये दादा विकास कामं झाली आहेत?
हो, झाले आहेत ना, झालीत ना.
काय विकास कामं आहेत नक्की?
तर आमच्या गुंजावाडीत अं, आम्हाला ते भरपूर कामं झाली आहेत, मंदिरांचे मंडळ झाले, ते झाले आहेत.
समाधानी आहे?
समाधानी कसे राहतील बाबा, थोडेफार प्रत्येकजण तुटी येतो, काहीतरी तुटी असतील ना माणसाला, असं
समाधानी नाही आहेत. काय वाटतं गावामध्ये कसं काय एकंदर कोणाचं वार आहे सध्या?
तसं नाही सांगू शकत, कारण सर्वांनीच कामं केलेली आहेत.
सत्यशील शेरकर एक तरुण चेहरा आहे, शरद पवारांचा पाठबळ त्यांना आहे, कसं पाहतो शेरकरांना कशा पद्धतीने मतदान होईल?
ते कसं होतं राजकारण तर आम्हाला काही एवढं कळत नाही, पण बुवा चांगला माणूस आहेत ते पण असं.
शेरकर चांगले व्यक्ती आहे.
हां, आणि बुवा त्यांनी कारखाना चांगला सांभाळलेला आहे.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.